हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि आता सकाळची वेळ झालेली आहे, पहाटेची वेळ. आणि मी तर 8 वाजताच उठते आणि सगळे कामं वगैरे, आंघोळ वगैरे करूनच मी ब्लॉग पण शूट करते. तर हा आंघोळीनंतरचाच ब्लॉग आहे, सुरू केला आहे, कारण की मला आंघोळ नाही झाली ना तर मला खूप चिडचिड होते. त्यामुळं तुम्ही बघू शकता, ही सकाळची वेळ आहे आणि खूप छान मस्त धुकं पडलेलं आहे आणि सगळीकडं वातावरण कसं छान वाटतंय ना. आणि मला खरंच सांगू ना, असं हिरवं हिरवं वातावरण असलं ना खूप मज्जा येते आणि खूप छान खूप खुश होते मी. तर चला, आता माझी भांडी पण झाली. मी सकाळी उठल्याबरोबर लगेच भांडी वगैरे घासते आणि इकडे चहा पण ठेवला आणि हा किट्टूसाठी मी चिवडा ठेवला आहे. त्याला सकाळी भूक लागते तर काहीतरी त्याला खायला मी देत असते. तर किट्टूचे पप्पा 11शिवाय काय उठायचे नाहीत. आणि किट्टूला मी कार्टून यासाठी लावून देते की माझी कामे आटोपतेपर्यंत नाही का त्याला म्हणजे तो बघत राहतो. आणि मुलं कसे, मुलाला सवय असते ना की बडबड करायची, त्यासाठी मी त्याला कार्टून लावून देते.
हम्म.
इकडं माझे कपडे पण धुवून झालेले आहे. तुम्ही बघितलं ना, 10 वाजले. मी 10च्या आतमध्येच माझे कपडे वगैरे धुत असते. आणि ही ही साईडला आहे ना, तर माझी दोरी बांधलेली आहे. मी इथे ब्लँकेट वगैरे किट्टू ओला करतो ना, बाथरूम वगैरे करतो, तर मी इथे रोज इथे वाळवत ठेवत असते मी ब्लँकेट. आणि पाणी नाही का रोज मी अंगणामध्ये टाकून नाही का स्वच्छ धुवून काढत असते. आणि ती साईडला तुम्हाला माहिती आहे की साईडला ग्रिल आहे, तर त्या ग्रिलवरती खालचे भाडेकरू पण येऊन नाही का तिथे कपडे वगैरे टाकतात. आणि ही दोन नळ आहेत, तर ही दोन नळ, एक प्यायचा नळ आहे आणि एक वापरायचा नळ आहे. तर चला, आता मी आतमध्ये येते, कारण की स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे बाकी आणि नाश्ता पण बनवायचा आहे. 10 वाजले तरी पण कामाची सुरुवात म्हणजे नाही का गडबड गडबडच होते. तर बघते मी आता की काय भाजीला काय बनवायचं. रोजच्या भाजीचा प्रश्न येतो, पण सकाळला नाही का मी आधीच विचार करून ठेवते की सकाळी कुठली भाजी करायची.
आता 11:15 झाले. तर मी काय केलं आहे माहिती आहे का, आता माझा नाश्ता पण झालेला आहे आणि भाजीचं पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
आणि सकाळला ना मला किट्टूच्या
किट्टूचे पप्पा आणि किट्टू आंघोळ करायला गेलेले आहे दोघं पण. आणि इकडं मी नाही का शेपूची भाजी आणि त्यामध्ये डाळ टाकून नाही का छान मस्त भाजी बनवलेली आहे.
झाली का आंघोळ?
आणि इकडं मी भात पण फ्राय केलेला आहे. कसं आहे, रात्रीला भात उरतोय ना, तर मग केव्हा केव्हा फ्राय करून छान वाटतो. इकडं मी कणिक पण भिजवलेली आहे आणि भांडी पण माझी झालेली आहे. आता इकडे तुम्हाला दाखवते, छान ऊन पण पडलेले आहे. ऊन असले ना तर पटापट कपडे सुकून जातात, म्हणजे काय काळजीच नाही. आणि बाबा नाही का खेळत आहे.
कौन हो तुम?
मैं हूँ किट्टू।
पापा का नाम क्या है?
उसका नाम है पापा।
पापा का नाम?
हैंड।
पापा का नाम क्या है किट्टू?
उसका नाम है पवट। पापा पवट नहीं से देख।
तुम क्या देख रहे हो किट्टू?
मैंने ही देखा था।
तू काय बघत आहे किट्टू?
मैंने देखा था, इसीलिए भूत देखा था। बड़ी को पाल में देखा था, इसीलिए भूत देखा था।
तर मित्रांनो, इथे मी बनवलेली आहे टमाटर आणि कांद्याची चटणी. तर तुम्ही बघू शकता, एकदम झणझणीत चटणी बनवली आहे मी. आणि चटणीसोबत मी काय बनवलेलं आहे आणखी पण दाखवते. हे दुपारची बटाट्याची भाजी आहे. आणि इकडं मी बघू शकता, मुंगाची डाळ टाकून नाही का मी खिचडी बनवलेली आहे. आता टमाटरची चटणी त्याच्यासोबत तोंडी लावायला काही ना काही पाहिजे असते ना मित्रांनो, तर मी तोंडी लावायला ही चटणी बनवलेली आहे. आणि किट्टूच्या पप्पाला खूप आवडते टमाटरची चटणी आणि खिचडी. आणि आता तुम्हाला दाखवते किती वाजलेत. तर किट्टू काय करत आहे? किट्टू काय करतोय?
मैं बुम बुम करती हूँ।
ओके, बुम बुम बघतोय. तर 9:30 झालेले आहे, 9:30. आणि इकडं किट्टू बघताय, किट्टूचं बुम बुम. काय नाव आहे रे किट्टू?
मी हूँ किट्टू।
आणि पूजा पण झालेली आहे माझी. आणि एवढ्या दिवस मला दिवा लावता येत नव्हता, म्हणून मी दिवा लावला आणि तुम्हाला दिसला पण नसेल. आणि आता माझी भाजी वगैरे झालेली आहे, मला काहीच करायची गरज नाही, फक्त मी याच्यावरती एक <clears throat> पर ठेवते.